नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या काउंटडाऊन 28 दिवस माढा लोकसभा मतदारसंघ या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांस विनंती करतो, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ जे लोकसभेच्या अनुषंगाने आहेत ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच कमेंट्स करा. त्याचबरोबर मग कालचे सदर काउंटडाऊन माढा लोकसभा 29 दिवस हे काही कारणांमुळे आम्ही प्रसिद्ध करू शकलो नाही, त्याबद्दल सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या या 24 तासामधील ज्या महत्वाच्या घडामोडी आहेत त्यामध्ये सर्वात पहिली घडामोड आहे ती महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा 77वा वाढदिवस या ठिकाणी मोठ्या उत्साहात फलटण येथील आनंद मंगल कार्यालयात संपन्न झाला. यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे इच्छुक असलेले उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील हे फलटणला आज आले होते आणि त्यांनी या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच या ठिकाणी त्यांना तुतारीच्या गजरामध्ये त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हेही उपस्थित होते. यानंतर राजे कुटुंबियांच्या वतीनं धैर्यशील मोहिते पाटील यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर या प्रसंगी त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की आपण उमेदवारी अर्ज दाखल कधी करणार आहोत, त्यावेळी त्यांनी सरळ उत्तर द्यायला टाळलं आणि मी या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय असं या ठिकाणी सांगितलं. त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पत्नी सौभाग्यवती ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांनी प्रचाराच्या बैठकांचा धुमधडाका सुरू ठेवलेला आहे. आज त्यांनी काल त्यांनी कोळकी जिल्हा परिषद गटांतर्गत कोळकी गणातील झिरपवाडी असेल, बाजरी, सासकल, दुधेबावी, वडले आदी गावांना भेटी दिल्या, कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी बैठका घेतल्या आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. खरं तर गेल्या 2 दिवस एकीकडे सोमवती अमावस्या आणि त्यानंतर गुढीपाडवा यामुळे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तसं पाहिलं तर कमालीची शांतता होती. आज मुंबई या ठिकाणी महाविकास आघाडीची बैठक झाली आणि यामध्ये अंतिम जागांचा फॉर्म्युला या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला आहे. यामध्ये शिवसेना 21 जागा, त्या खालोखाल राष्ट्रीय काँग्रेस 17 जागा आणि त्या खालोखाल शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 10 जागा असा फॉर्म्युला महाराष्ट्रातला 48 जागांचा ठरलेला आहे. यामध्ये महाविकास आघाडीमधून माढ्याची जागा ही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आहे. मात्र अद्यापही माढ्यातला उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेला नाही. हा उमेदवार कधी जाहीर होणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते असतील, मतदार असतील यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत 2 उमेदवार जाहीर झालेले आहेत. यामधील महायुतीचे उमेदवार हे दुसऱ्यांदा खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना जाहीर केलेले आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचाही उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेला असून रमेश बारसकर यांना या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली आहे. ते मोहोळ नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आहेत. आणि आता सर्वात महत्त्वाचा म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार कोण जाहीर होणार याकडे मतदार कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. आता निवडणुका जेमतेम 28 दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहेत. या ठिकाणी 7 मेला निवडणुका संपन्न होणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करायला केवळ आता 3 दिवस बाकी आहेत. म्हणजेच 12 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात होणार आहे. 19 तारखेला अंतिम दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा. असे असताना अद्यापही महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निश्चित झालेला नाही. आता महाविकास आघाडीच्या उमेदवाराची माळ कोणाच्या गळ्यात पडते याकडे सर्व मतदार ग्रामस्थांचे लक्ष लागलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.